Hello everyone, super mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि माझ्या लुकला इग्नोर करा, मला बरं नाही आहे आणि मला बरं नाही आहे ह्या विषयावरच मी काल एक व्हिडिओ शेअर केला तुमच्याबरोबर आणि खूप छान प्रतिसाद त्या व्हिडिओला मिळाला. म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत, मी इतकी कृतज्ञ आहे तुमच्या सगळ्यांबद्दल, खूप म्हणजे खूप कृतज्ञ आहे. मी खूप सगळे कमेंट रात्री झोपेपर्यंत तर वाचले होते, दोन अडीचशे कमेंट मी वाचले होते, लाईक केले होते. आजचे जे राहिले ते मी काय अजून वाचले नाही आहे, परंतु इतक्या सगळ्या मैत्रिणींनी इतके सगळे उपाय मला सांगितले, इतके उपाय सांगितले की म्हणजे अनलिमिटेड. आणि मी खूप मनापासून तुमच्या सगळ्यांची खूप खूप आभारी आहे, खूप आभारी आहे. प्रत्येकीने आपापल्या परीने मला काही नाही तर काही, काही नाही तर काही उपाय मला सांगितलं, माझा जो पण प्रॉब्लेम आहे त्याच्यावरती. आणि हो, सध्या तर मी खूप त्रासामध्ये आहे असंच मी म्हणेल. आणि मी जो काही डाएट घेते तो चांगला डाएट मी घेते. जेवण नाही करत आहे मी. मिरची काल सकाळपासून मी कंप्लीट बंद केली आहे, किंवा मी असं जे आपलं नॉर्मल जेवण असतं ते मी काही केलं नाही आहे. परंतु हो, आत्ता मला भूक लागली होती तर मी दही भात खाल्ला. आणि माझ्या बऱ्याचशा चुका पण कारणीभूत आहे, ज्या त्रासातून मी जाते त्या त्रासातून मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंटवरून माझं स्वतःचं ॲनालिसिस केला आणि त्याच्यावरून माझ्या हे लक्षात आलं की मी जेवण करताना बिलकुल बिलकुल म्हणजे बिलकुल पाणी पित नाही, सीप पण पित नाही. डायरेक्ट जेवणाच्या आधी पिलेलं असतं अर्धा एक तास आणि जेवणानंतर एखाद्या तासाने पिते. तर आयुर्वेद पण असं सांगतं की मधून मधून सिप सिप पाणी प्यायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की मला जी कंडिशन आहे त्यात पण मी खूप नाही पण थोडं थोडं पाणी पिलंच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, हो, मी खूप सुक्या भाज्या बनवते, कोरड्या भाज्या बनवते आणि प्रॉपरली माझ्या जेवणामध्ये कोरड्या भाज्या असतात, कोरड्या पातळ मी काही खातच नाही, जे की गावाकडे खाल्लं जातं किंवा मी लहानपणापासून खाल् खात आलेली, आपण जे म्हणतो चुरून मुरून खाणं. इव्हन आत्ता जस्ट दहा मिनटं आधी आईचा फोन आला होता, तर मी जसं तुम्हाला म्हटलं की माझ्या घरी पण काही लोकांना आहे त्रास, तर आईला पण हा त्रास आहे. तर आई मला तेच सांगत होती. आईला माझ्या आवाजावरूनच कळलं की मला बरं नाही, तर मग मी आईली मला विचारलं तुला बरं नाही का, तर मग मी आईला सांगितलं असं असं. तर मग आई मला बोलली की आई डॉक्टरांकडे गेली होती लास्ट वीकमध्ये सेम प्रॉब्लेमसाठी, तर डॉक्टरांनी आईला सांगितलं की चुरून मुरून खा बुवा. तर आई मला सांगत होती की तू पण चुरून खा, आपण म्हणतो ना डाळ पोळी म्हणा, जे पण काही पातळ भाजीमध्ये, खूप सगळ्या मैत्रिणींनी तसं सुचवलंही आहे. तर हो, मी हे रिअलाईज केलं की पातळ ज्या भाज्या असतात, डाळ तर माझ्याकडे खूपदा बनते, पण काय होतं ना, मला लवकर जेवायचं असतं किंवा माझे टायमिंग टायमिंग मी योग्य ठेवण्याचा प्रयत्न करते नेहमी. मी डिनरसुद्धा कधीच मला असं मला आठवत नाही, खूप क कमी वेळेस असं होत असेल की मी लेट डिनर करते, नाही तर मी डिनर लवकर करते. मग त्या याच्यात काय होतं, जे लंचला बनवलेलं असतं आणि आपल्या बायकांचं एवढं काही नसतं नाही का की जे सकाळी बनवलं आहे ते मी रात्री नाही खाऊ शकत, असं काही नसतं. आपल्याला अन्न वाया जाऊ द्यायला आवडत नाही. आणि मी तुम्हाला सांगितलं आहे याच्या आधी की इतकं काही मी लिमिटेड स्वयंपाक नाही करत. म्हणजे सकाळी जो स्वयंपाक केला, जेवणं होऊन इतका स्वयंपाक उरतोच की त्यात माझं डिनर होऊन जातं. तर मोस्टली मी काय करते, त्या स्वयंपाकामध्येच माझं डिनर होऊन जातं, कारण हे लोकं सगळे लेट जेवतात, मग आधीपासून का उगाच करून ठेवायचं, गरम गरम चांगलं असतं, म्हणून मी त्यांच्यासाठी गरम गरम जेवण बनवते. पण मी स्वतः जे सकाळी बनवलेलं असतं ते ते खाऊन म मी जेवण करते. पण मग बऱ्याचदा काय होतं अशा वेळेस, समजा भाजी थोडीशीच आहे, मग घ्या लोणचं किंवा घ्या चटणी किंवा घ्या दही. आप बायकांना अशीच सवय असते ना, त्या स्वतःला खूप महत्त्व नाही देत इतकं की नाही बुवा मला असं सगळं साय संगीत जेवण पाहिजेच, असं काही नसतं. माझं तर तसं बिलकुल नाही आहे. म्हणजे मी खूप चुकीची आहे ही गोष्ट, I know, अशा चुकीच्या गोष्टी सांगितल्या पण नाही पाहिजे. पण कधी जर म्हणजे रात्रीच्या जेवणात मला एक पार्लेजी आणि दूध दिलं, म्हणजे असं एक्झाम्पल सांगते मी, तरी माझं असं नाही की मग मला आता डाळ पाहिजे, भात पाहिजे, पोळी पाहिजे, भाजी पाहिजे, असं नाही माझं. मला काही चालतं, कशाने पण मी पोट भरू शकते. किंवा मग कधी पोळीच कमी आहे तर मग घ्या ब्रेडची स्लाईस. म्हणजे मी बऱ्याचदा ज्ञानाच्या गोष्टी पाजळते आपण म्हणतो थोडक्यात, पण लवकर डिनर करायची ही एक चांगली गोष्ट मला फॉलो करायची आहे. तिच्यामुळे मी खूप सगळ्या चुकीच्या गोष्टी करते हे माझ्या लक्षात आलं की मी खूप, मी जसं म्हटलं कोरडं खाते, सकाळी बनवलेलं खाते, मग लोणचं, चटण्या, ब्रेड, असं की जेणेकरून पोट एक असतं ना की आपल्याला पो पोट भरल्याचं फिलिंग येईपर्यंत आपण खातो. खूप जास्त नाही खात, माझं जेवण खूप असं पण नाही आहे, पण बुवा आपल्याला एक असतं ना की हा एवढं मला पाहिजे बुवा डाएट, ते मी चुका करते. त्यानंतर हो, तुम्हाला मी बऱ्याचदा शेअर करते की मी बाहेर बऱ्याचदा बनमस्का आणि चहा खाते, जे की मैत्रिणींचं म्हणणं चुकीचं आहे. मला ब्रेड खूप आवडतो. जर घरात ब्रेड असला ना, मी खाणार म्हणजे खाणार. मी तूप लावून त्याला गरम करणार किंवा बटर लावणार, चहा ब्रेड, दूध ब्रेड, एक तरी स्लाईस मी खाईलच. मला ब्रेड प्रचंड आवडतो. जेव्हा मागे मागे हेल्दी खाण्याचे असे आम्ही डिसिजन घेतले, इवन प्रतीकही डा डाएट फॉलो करायला लागला, तेव्हा आम्ही विचार केला की आपण ह्या वस्तू घरात आणायच्याच नाही, कारण घरात ती वस्तू आहे आणि मग कंट्रोल करणं ते माझ्याकडून नाहीच होत. कंट्रोल करता आला पाहिजे, पण मला माझ्याकडून नाही होत कंट्रोल. पण करीना आलेली होती, मग करीनाला लागतंच, तिने पण नाही खायला पाहिजे ॲक्च्युली, तिने काय कोणीच नाही खायला पाहिजे हे मैद्याचे परस पदार्थ, आपल्या कोणासाठीच चांगले नाही.
परंतु जसं मी तुम्हाला मागेही सांगितलं की तिचं म्हणणं की हे दिवस आहे खायचे बुवा, माझं एज आहे, मी खाऊ शकते, पुढे जाऊन तर मग आजार होतात, मग पण आत्ताच नाही खाल्ले तर आजार नाही होणार, हा पण पॉईंट लक्षात घ्यायला पाहिजे. पण तिला लागता ब्रेड टोस्ट वगैरे आणि प्रशांत आणत राहता, मग ते आणले की खाल्लं जातं. मी सांगते ना, घरात टोस्ट आणि ब्रेड आणि बिस्किट आहे आणि मी कंट्रोल माझ्याकडून होतच नाही, म्हणून आम्ही असा पण निर्णय घेतला होता की घरात ठेवायचंच नाही बुवा असं. ते मी चुकीचं करते. त्यानंतर मला जे स्वतःला रिअलाईज झालं, मी जसं काल पण सांगितलं की मी सॅलड बिलकुल खात नाही, बिलकुल खात नाही. मला काकडी वगैरे आवडते, पण तेच अगेन आपण कंटाळा करतो की कुठं कापा कुठं खा, एवढं स्वतःला कुठे महत्त्व द्या. तर सॅलड मी बिलकुल खात नाही. हिरव्या पालेभाज्या आणल्या जातात, पण मग त्या ते अगेन तेच की सुक्या भाज्या होत्या. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही बऱ्याच दिवसापासून नागलीची भाकरी खातो. आता पोळीने वजन वाढतं, मग आपलं वाढलेलं वजन ऑलरेडी जे वाढलेलं आहे ते कमी करायचं आहे म्हणून आम्ही नागलीची भाकरी खातो. तर बऱ्याच मैत्रिणींचं म्हणणं असं की नागलीच्या भाकरीने पण तो त्रास होतो. तर अशा बऱ्याचशा चुकीच्या गोष्टी मी करते हे मला रिअलाईज झालं. परंतु त्याचबरोबर काही कन्फ्युजिंग गोष्टी घडल्या. म्हणजे तुम्ही सगळ्यांनी तर एवढे कमेंट केले त्याबद्दल मी तुमची आभारी आहे आणि कायम राहील. परंतु मग काही मैत्रिणींचं म्हणणं असं की कोणी सांगतं झोपेतून उठल्यावर गरम पाणी आणि साजूक तूप पी, कोणी सांगतं झोपताना गरम पाणी आणि साजूक तूप पी, कोणी सांगितलं की तूप घेऊ नको. मग ते थोडं मला असं झालं की नेमकं करायला काय पाहिजे नाही का. तर ते एक. आणि त्याच्यानंतर अजून काही काही पॉईंट होते मला आठवत नाही की जे कन्फ्यूज करणारे होते की नेमकं काय करायला पाहिजे. तरीसुद्धा मी आज रात्री झोपताना पण गरम पाणी तूप टाकून पिली आणि सकाळी पण गरम पाणी तूप टाकून पिली. आणि ते सध्या प्रशांतजी जे मला करता येते असं गरगटं म्हटले मी तर त्यांना, कारण त्यांनी तेवढं बाउलभर करून ठेवलं. त्यांना म्हटलं परत नका करू आता, कारण मग ते खूप खाल्लं नाही शकत ना माणूस, एखादी गोष्ट चांगली शरीराला म्हणून किती खायची. त्यांनी त्याच्यामध्ये बरेच काय काय प्रकार, कोबी, गाजर, बीटरूट, दही आणि अजून काय असं ते पपईचा वेगळा करून दिला होता पल्प. तर असं त्यांनी ते माझ्यासाठी बनवलं की तू हे खा बुवा, फायबर खा जोपर्यंत मला रिलीफ मिळत नाही. रिलीफ म्हणजे मला फिशर टाईप झालं आहे हे आमच्या लक्षात आलं की फिशर तुमच्यापैकी बऱ्याच जणींना माहीत असेल, त्याच्यामुळे मला प्रचंड त्रास होतो आणि त्या त्रासापोटी माझी कंडिशन खूप सगळ्या मैत्रिणींच्या कमेंटवरून माझ्या लक्षात आलं की खूप सगळ्या मैत्रिणींनी जेव्हा लिहिलं की टॉयलेटला जायचं असलं की अक्षरशः म्हणजे असं अंगावर काटा येतो, कितीतरी मैत्रिणींनी म्हटलं की मी खूप रडते आणि खूप जणींना हा त्रास आहे, खूप जणींना हा त्रास आहे, खूप जणी ह्या त्रासातून जात आहे, कुणाच्या आईला त्रास आहे, कुणाच्या बहिणीला आहे, कुणाला स्वतःला आहे. तर मी हेच सांगेल की कालच्या माझ्या व्हिडिओचे जर नुसते कमेंट वाचले तरी खूप सगळी मदत होणार आहे.
आणि कुणालाच खरं तर हा त्रास खरंच कुणाला नको म्हणताना अवघड जागेचं दुखणं सांगता येत नाही, बोलताही येत नाही तसंच. पण सध्याची लाईफस्टाईल अशी आणि हे सगळं खानपान आपलं चुकीचं असल्यामुळे, लाईफस्टाईल चुकीची असल्यामुळे, वेळेवर न झोपणं, वेळेवर न उठणं, मला तर झोपच लागत नाही रात्रीची, म्हणून मी लेट उठते. खूपही लेट नाही, आठच्या आत मी उठलेली असते, पण दोन दिवसापासून तर माझी झोपच होत नाही. तर म्हणून मी अक्षरशः म्हणजे आज साडेनऊला मी उठले, कारण मला रात्री खूप त्रास होत होता. त्रास होतोच आहे, म्हणजे मी असं काही घेते, औषध घेते, चूर्ण वगैरे घेतलं किंवा ते जे औषध प्रशांतजींनी आणलं होतं ते घेतलं, प्लस गोळ्या घेतल्या, तर मग असं लूज मोशन टाईप त्रास होतो. पण ते होतानाही म्हणजे अक्षरशः मी जसं कालही वाक्य वापरलं, खूप सगळ्या मैत्रिणी बोलल्या की असं बोलू नको, पण अक्षरशः म्हणजे जीव जायला करतो असा तो त्रास, अतिशय भयंकर, अतिशय भयंकर. आता तर मी ठरवलं आहे की ह्या सगळ्या गोष्टी ज्या मी चुका करत होते त्या मी नाही करणार. मी स्वतःच्या खाण्यापिण्याची काळजी घेईल, फायबर खाईल, पाणी पिईल, पातळ खाईल, मिरची. खूप सगळ्या मैत्रिणींनी हे पण सांगितलं की हिरवी मिरची पूर्ण बंद करा. हो, आम्ही प्रचंड हिरवी मिरची खातो, प्रचंड, खूप म्हणजे खूप. आणि मला तर तिखटच लागत नाही, किती मिरच्या टाका, म्हणजे अक्षरशः पंचवीस पंचवीस हिरव्या मिरच्या मी एका भाजीला घालते तरी मला भाजी तिखट लागत नाही, तिखटच लागत नाही मला. तर मी हिरवी मिरची कंप्लीट बंद करायचं असं ठरवलं आहे, तुम्ही सगळ्यांनी मला सांगितलं. आणि परत आत्ता प्रतीकला जेवायला वाढलं म्हणून एक पॉईंट माझ्या लक्षात आला, त्याला जस्ट जेवायला वाढून मी इथे बसली आहे. तर आपण ना जा जाणत्या जाणत्या खूप अशा चुका करत असतो. जसं बघा, आपल्याकडे अवन असतं, आपण जेवणाचे पदार्थ अवनमध्ये गरम करतो. तर ह्या सगळ्या ज्या फॅसिलिटीज आता उपलब्ध आहे त्यांचा आपण वापर केला पाहिजे, पण त्याला एक मर्यादा असली पाहिजे. मी अवनचा वापर खूप नाही करत, फार क्वचित करते, फार क्वचित. घेतल्या घेतल्या करायची मी, पण जेव्हा मला ह्या गोष्टी प्रतीकने सांगितल्या होत्या सुरुवातीला की अवनचा खूप वापर करणं चांगलं नाही, मग मी आम्ही फक्त काचेच्या ग्लासमध्ये पाणी ठेवून गरम करून पितो. आणि जर एखाद्या वेळेस भाजी गरम करायची फार क्वचित, तर मी काचेच्या बाउल बाउलमध्ये ठेवून गरम करून देते. पहिले का परंतु अनेक ठिकाणी प्लास्टिकमध्ये गरम केल्या जातं अवनमध्ये वस्तू, जे की आपल्या हेल्थसाठी बिलकुल म्हणजे बिलकुल चांगलं नाही. प्लास्टिकमुळे आपल्याला कॅन्सर होऊ शकतो, कुणालाही कॅन्सर होऊ शकतो. प्लास्टिकमध्ये गरम नाही केलं पाहिजे अवनमध्ये ठेवून. इवन मी करीनाला डब्बा दिला होता, ते एका ताईंनी बोललं की करीनाला प्लास्टिकच्या डब्यामध्ये भाजी नका देऊ, आणि ते एकदम बरोबर आहे. कुठलाच गरम पदार्थ प्लास्टिकमध्ये नाही ठेवला पाहिजे, कारण गरम पदार्थ जेव्हा आपण प्लास्टिकमध्ये ठेवतो तर प्लास्टिक पण वितळतं आणि ते प्लास्टिक आपल्या फूडमध्ये येतं आणि त्या फूडद्वारे आपल्या शरीरात जातं, म्हणून आपल्याला कॅन्सर होण्याची दाट शक्यता असते. त्याचबरोबर खूप ठिकाणी मी बघितलेलं आहे चहा पिण्यासाठी प्लास्टिकचे कप आणि मग छोट्या छोट्या मुलांना मस्त असे कलरफुल डीमार्टमध्ये पण मिळतात. इव्हन मी सुद्धा ही चुकी केली. मी मला ते इतके आवडले होते की मी माझ्या सुरुवातीला भाच्यांना, नातवाला असे ते आले ना त्यांना घेऊन दिले होते माझ्यातर्फे. परंतु प्लास्टिकच्या कपांमध्ये गरम दूध, गरम चहा, गरम कुठलीही वस्तू लहान मुलांना नाही दिली पाहिजे. बिलकुल तुमच्या घरात प्लास्टिकचे कप असतील, मग असतील, मी हात जोडून सांगेल की बिलकुल वापरू नका. आजच्या आज ते साईडला फेकून द्या, कारण की खूप जीवा जीवासाठी हानिकारक आहे ते, अजिबात देऊ नका. इव्हन लहान मुलांना आपण क्यूट अशा प्लास्टिकच्या प्लेट असतात, मग आपण छान ब छोट्याशा प्लेटमध्ये खायला देतो. बऱ्याच ठिकाणी असतात प्लास्टिकच्या प्लेट्स वगैरे, बऱ्याच हॉटेल्समध्ये असतात, पण नाही वापरल्या पाहिजे. खाण्यासाठी कुठलेच भांड प्लास्टिकचे भांडे हे नाही वापरले पाहिजे, कारण की ते आपल्या हेल्थसाठी बिलकुल चांगलं नाही. तर म्हणताना कळतंय पण वळत नाही, असेच काही आपल्या सगळ्यांची गत असते. आपल्याला सगळं माहीत असतं बरं का. आता ह्या ज्या काही गोष्टी आहे, कसं खाल्लं पाहिजे, किती खाल्लं पाहिजे, किती पाणी पिलं पाहिजे, कशी झोप घेतली पाहिजे, सगळं सगळं माहिती आहे, दुनियाभरचं ज्ञान आहे. परंतु ते माणूस फक्त काय करतो, बोलतो, परंतु स्वतःच्या आचरणात आणत नाही, असंच मी म्हणेल. तर जेव्हा माणसावर बिततं ना, खूप दुःख माणसाला जेव्हा सोसावं लागतं ना, तेव्हा माणूस म्हणतं की नाही नाही, मी आता ही चूक करणार नाही आणि परत पहिले पाडे पंचावन्न. परंतु नाही, मला माझं खानपान खरंच बदलायचं आहे. मला कायम ॲक्च्युली मनामध्ये कुठेतरी हा विचार कायम असतो. म्हणजे बऱ्याच मैत्रिणींचं म्हणणं असं आहे चांगलं की चला, की त्यांचं म्हणणं तू काही खूप जाड नाही आहे, तू काही वजन कमी करू नको, आहे अशी छान आहे, आम्हाला आवडते, thank you so much for that. पण नियम रूल असं सांगतो की माझं वजन जास्तीत जास्त पंचावन्न पाहिजे, जे की जवळजवळ सत्तरच्या आसपास आहे, म्हणजे खूप जास्त आहे, खूप जास्त आहे. तर मग वजन कमी करायच्या दृष्टीने काय बोलायचं होतं ते सुद्धा विसरून गेले मी. हां, वजन कमी करायच्या दृष्टीने बऱ्याचदा मी डाएटवर कंट्रोल करते नाही का, किंवा मग आता जसे की पोळी सोडून नागलीची भाकरी, कमी खायचं, खूप नाही खायचं, तर अशा ह्या गोष्टी करत करत असते. आणि जेव्हा जेव्हा मी ठरवलं आहे महिन्यामध्ये मी पाच पाच किलो वने वजन अनेकदा कमी केलं आहे. मी जर ठरवलं की एका महिन्यात पाच किलो वजन मी कमी केलं आहे, तर पण मला कायम माझ्या मनामध्ये ही गोष्ट कायम असते बरं का, की जी मेन जी गोष्ट असते माणसाची, कोणाची का काय, गट हेल्थ, म्हणजे हीच आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम, थोडक्यात आपल्या मराठीत बोलायचं म्हणजे रोज नॅचरली पोट साफ होणं, ही क्रियाच माझं शरीर नॅचरली करत नाही, तर मी कशाची चांगली, मी कसं स्वतःला हेल्दी म्हणू, हा विचार माझ्या डोक्यात कायम असतो की ती जी क्रिया आहे ती नॅचरली घडायला पाहिजे, ती होत नाही तर मी स्वतःला कुठल्या वेने हेल्दी म्हणू, मी हेल्दी होऊ शकत नाही. आणि खरं तसं बघायला गेलं तर मी खूप सगळ्या, जसं काल पण मी तुम्हाला सांगितलं, आयुर्वेदिक डॉक्टरांचे व्हिडिओ बघते, तर ते जे लक्षणं सांगतात ना, ते मी तो पण स्टडी केला स्वतःबद्दल की मला त्यातलं काहीच नाही की बुवा जांभळ्या येणे, मला कधी जांभळ्या येत नाही, मला कधी थकल्यासारखं होत नाही, मला कामाचा कंटाळा येत नाही, त्यानंतर बॅड ब्रीदिंग, तोंडाचा खराब वास येणे, ते कधी नाही. कारण आपण फॅमिली कसं एकमेक सांगून देता लगेच, तो प्रॉब्लेम मला नाही. मला गॅसेस वगैरे होत नाही पोटामध्ये, असं काही नाही होत मला. ते जे लक्षणं त्या चार पाच लक्षणं त्या डॉक्टर, मी ते एक व्हिडिओ बघितला असंच, तर त्यांनी चार पाच लक्षणं सांगितले, ते काहीच नाही मला की बॉ ढेकर जांभळ्या येत आहे का ढेकर येत आहे किंवा गॅस होत आहे किंवा बॅड ब्रिदिंग आहे, असं काहीच लक्षणं नाही मला दुसरा. पण तोच एक प्रॉब्लेम आणि तो मला खूप त्रास देतो. पण तुम्ही सगळ्यांनी एवढे छान छान कमेंट केले, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे मनापासून मी खूप खूप आभारी आहे. इतकं तुम्ही आत्मीयतेने काही काही त्यांनी ते इतके मोठे मोठे कमेंट लिहिले, मला खूप छान वाटलं वाचताना, मला खूप छान वाटत होतं. तर नक्कीच तुम्ही सांगितलेल्या सगळ्या गोष्टींचा मी सिरियसली विचार करेल आणि त्यातल्या काही काही तुम्ही ट्रीटमेंट सजेस्ट केल्या आहे, मग ते औरंगाबादच्या डॉक्टरांकडून इंजेक्शन घेणं म्हणा किंवा य- ठाण्यातलं कुठलं योगाचं हे आहेत, जे जे माझ्याकडून पॉसिबल होईल की जे मी करू शकते बुवा, किंवा खाण्यामधले बदल बऱ्याच बऱ्याच मैत्रिणी सांगितले तर ते मी नक्कीच करण्याचा प प्रयत्न करेल. तर आजसुद्धा मी फक्त आणि फक्त तुम्हाला सगळ्यांना thank you thank you म्हणायला आले. आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आपले प्रशांतजी जे आहे ते खूप म्हणजे खूप घाबरून जातात. जेव्हाही मला हा त्रास होतो हा ते प्रचंड घाबरतात. रात्री तर त्यांना, मला जो त्रास होतो तो वेगळाच, त्यांना बघायला पाहिजे होतं कसे करत होते ते, अक्षरशः एखाद्या याच्यासारखे करत होते. त्याच्यामागे कारण असं आहे, त्यांचे खूप क्लोज फ्रेंड आहे, एकदम क्लोज फ्रेंड आहे, त्यांचंच नावकरी आहेत ते, प्रशांतच नाव आहे त्यांचं, नाशिकला असतात ते. तर त्यांच्या मिसेसला हा त्रास होत होता, लव्ह मॅरेज झालेलं होतं त्यांचं आणि हे दोघं बेस्ट फ्रेंड. तर त्यांच्या मिसेसला हा त्रास होत होता आणि त्यांना तिला रात्रीचं, हे प्रशांतजी मला नेहमी ही ही गोष्ट आठवून देता म्हणून ते खूप घाबरता या आजाराला. तर तिला रात्रीचं ब्लिडिंग व्हायला लागलं, constipation चा त्रास होता आणि रात्रीचं ब्लिडिंग व्हायला लागलं. आणि त्यांनी काय विचार केला की सकाळी उठलं की जाऊ बुवा डॉक्टरकडे, आणि रात्रभर ब्लिडिंग होत राहिलं आणि सकाळी हॉस्पिटलमध्ये नेईपर्यंत विषय क्लोज झाला होता. म्हणजे हॉस्पिटलला गेले ते आणि इतकं ब्लिडिंग झालं की तिची डेथ झाली बुवा असं. आजही आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत, त्यांचे छान मित्र आहे. तर तो एवढा भयंकर प्रकार होता, त्याच्यामुळे प्रशांतजी खूप घाबरता, खूप घाबरता. ते मला खूप ओरडताय की मी डॉक्टरकडे जायला नाही म्हणते, पण मी जसं म्हटले की आत्ता मी खूप पेनमध्ये आहे तर मी आत्ता नाही जाऊ शकत, थोडं मला रिलीफ मिळाल्यानंतर मग मी डॉक्टरांकडे जाईल, डॉक्टरांचा सल्ला घेईल, असं सगळं. तर चला, मी सध्या तर काहीच करत नाही, इवन घरामध्ये पण मी विशेष काही असं करत नाही आहे काम असं म्हटलं तरी चालेल. तर पुन्हा एकदा तुमच्या मी तुम्ही सगळ्यांनी सांगितलेल्या कमेंटचा नक्कीच विचार करेल, तशी स्वतःची लाईफस्टाईल तुम्ही सांगितलेले बदल जीवनात करेल आणि तुम्ही एवढे एफर्ट्स घेऊन मला एवढे कमेंट करून सांगितलं त्याबद्दल तुमच्या सगळ्यांची मनापासून खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद मनापासून.